दोन वर्षात पैसे दुप्पटची योजना सांगून अनेकांना लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या शिक्षक सहकारी बँकेतील कर्मचाऱ्यांविरुद्ध नांदगाव पेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. लोकांकडून पैसे उकळून त्यांना स्टॅम्प पेपरवर दोन वर्षात पैसे दुप्पटची करून देतो अशी बतावणी करीत हा कर्मचारी लोकांना फसवीत होता. अशीच फसवणूक नांदगाव पेठ येथील शालिकराम खेडकर यांची झाली असल्याचे लक्षात येताच त्यांनी नांदगाव पेठ पोलिसात तक्रार दाखल केली आहे. शशिकांत महल्ले असे आरोपीचे नाव असून तो राजपूतपुरा नांदगाव पेठ येथील रहिवासी आहे. सदर आरोपी तिवसा शिक्षक सहकारी बँकेत नोकरीला असून दोन वर्षात पैसे दाम दुप्पट करून देत असल्याची बतावणी गावातील नागरिकांना करीत होता. त्यामुळे लोकांनी विचार न करता परिचित व्यक्ती असल्यामुळे या योजनेत पैसे जमा करण्यासाठी शालिकराम खेडकर यांनी सुद्धा भविष्याच्या दृष्टीने आपल्याजवळील दोन लाख रुपये दहा एप्रिल दोन हजार एकोणवीस रोजी आरोपी शशिकांत महल्ले यांना दिले. शशिकांतनी स्टॅम्प पेपरवर दहा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी चार लाख रुपये देण्याचे लिहून सुद्धा दिले. परंतु प्रत्यक्षात जेव्हा दोन वर्षानंतर ठरलेल्या दिवशी शालिकराम खेडकर हे पैसे घेण्याकरिता गेले असता तेव्हा शशिकांत महल्ले यांनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. सतत वर्षभर त्यांनी पैशासाठी तगादा लावला, मात्र आपली फसगत झाली असे त्यांच्या लक्षात येताच फिर्यादी शालिकराम खेडकर यांनी नांदगाव पेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. नांदगाव पेठ पोलिसांनी भादवी कलम चारशे सहा, चारशे वीस अन्वये शशिकांत महल्ले याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. यासोबतच धारणी, तिवसा, नांदगाव खंडेश्वर येथील अनेकांनी रक्कम गुंतविली असल्याची धक्कादायक माहिती समोर येत असून हळूहळू या प्रकरणाचे बिंग फुटण्याचे चिन्ह दिसत आहे. तर दुसरीकडे शिक्षक सहकारी बँकेच्या अमरावती मुख्यालय प्रशासनाकडे अद्यापपर्यंत कुठलीही अधिकृत माहिती आली नसल्याचं बँक प्रशासनाचं म्हणणं आहे. Vidarbha news bureau, Amravati.